नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि आता आम्ही चाललोय गंगेवरती. आणि खरं तर सकाळी साडेसातचा टायमिंग होता आणि आत्ता गाडी येते. आत्ता वाजले किती वाजले गे? नऊ, साडेनऊ झाले, साडेनऊ. तोपर्यंत मी बॅचकिन मोह पाडतोय, मधमाशीचा पोळा आहे वरती, त्याला हलवतोय. मी मस्तपैकी गॉगल लावले आणि गाडीमध्ये बसलोय आणि सगळे माझ्या मागे. फायनली आम्ही पोचलोय उन्हाळ्यावरती आणि हे समोरच महालक्ष्मीचं मंदिर. पटापटा उतरा. चप्पल नाही घ्यायची. हे उन्हाळे गरम पाण्याचा झरा आणि या साईडला लेडीज आणि जेंट्स यांच्यासाठी वेगवेगळे कुंड आहेत. आणि मी मस्तपैकी गॉगल लावून फिरतो इकडे. आणि आता आम्ही जाणार आहोत आंघोळ करायला खाली. आणि इकडे पोचलोय, पहिल्यांदा महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि आता चाललंय खाली, कुंड बांधलाय त्याच्यामध्ये. मी खाली उतरतोय पायऱ्या पायऱ्या, खूप उंच आहे, लाईन आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. मी मस्तपैकी गरम कुंडाच्या खाली बसलेलो आणि या काकाला घरी आंघोळ करायला काय भेटत नाही, हा मग आणि साबण घेऊन आंघोळ करतोय. मला पण नीट आंघोळ करायला देत नाही, स्वतः पण नाही नीट करत आहे, नुसता मग घेते. आणि बाजूचे दोघे जण कॅमेऱ्याच्या समोरच येऊन उभे राहिले, कॅमेऱ्यातून काय दिसत नाही. तर माझं मला वाटतं की मला परत एकदा जाऊन ब्लॉग बनवावा लागेल इथे. आणि प्लीज साबण घेऊन आंघोळ करू नका, हे तीर्थक्षेत्र आहे, त्याच्यासारखंच वागा आणि फुकट घाण करता येतं साबण घेऊन आंघोळ करून. आणि आता आमचा दादा आंघोळ करतोय, एक हात दुखतोय तरी पण आता आंघोळ करणार आहे तिथे.
अजून पुढे बस, पाठी पाठी तुझं काय भिजलं नाही अजून. मस्त की कानात पाणी गेलंय दादाच्या. डोक त्या साईडला मार, त्या साईडला. ते एक हात फ्रॅक्चर, तरी पण आंघोळ करायची खास काही जात नाही. एक हात वरती करून आंघोळ करतोय. महालक्ष्मी मंदिर आहे इकडे. हा दगडांचा रस्ता आहे, उन्हाळ्यावरून सीधा गरम पाण्याचं कुंड आहे, तिथून सीधा रस्ता गंगेवर जातो. आणि आता आम्ही गंगेवर चाललोय. सरळ सरळ रस्ता जातो, गंगेवर जातो. आणि हे पूर्ण जांभ्या दगडाचं आहे. गँग आमची, गँग चालली, गँग गँग चालली आमची.
काय नाही ना, पाठीमागे लाईन ना, पाठीमागे लाईन ना, मज्जा आली, लय भारी मजा आली.
मजा आली. हा अजून आता वरती चाललोय आपण.
हो हो
मी गोरा दिसायला लागलोय असं वाटतंय मला एका आंघोळीमध्ये.
होय.
नवीन जोडपा आहे, नवीन जोडपा आहे.
हा हा हा
काय करा नवीन जोडपा. आमच्याकडे म्हणजे पहिल्यापासून प्रथा असते, नवीन लग्न झालं की तीन वर्षांनी गंगा आली की गंगेवरती जायचं कंपल्सरी.
हा जायचं.
आणि यांचं नशीब एवढं चांगलं आहे की ह्याच वर्षी लग्न झालंय आणि ह्याच वर्षी गंगा आले, नाही तर ह्यांना तीन वर्ष थांबायला लागलं असतं. चला आता मी चालत चालत चाललोय वरती. हा इथे ऊन नाही, साईडने पूर्ण आंब्याची बाग आहे, कलम आहेत आंब्याची पूर्ण. त्याच्यातून चाललोय वरती वरती वरती. कसा रस्ता मस्त आहे,
काशीकुंडामध्ये तिथे पैसे टाकायला लागतात.
मस्त जायचं इकडून.
ते सोडियम बसते.
ओ आंबे बघा आंबे, हे राजापूरचे हापूस आंबे आहेत, अजून लहान आहेत
नाही तळ्यात टाकायचं.
राजापुरी हापूस.
राजापूरचे हापूस. मी पण पूर्णच भिजलो, कुठं अर्ध भिजला. मग आम्ही डुबक्या मारला, मग गरम पाणी होतं ना मग.
मस्तपैकी आंघोळ करायची.
वा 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 वा,
आता तिला रेकॉर्ड कर.
तुझा टाकणार युट्यूबला आंबाबाई
दाखव सगळ्यांनी बघा कशी केलं ते आंघोळ, केस बीस सोडून.
केस बी सोडून. आता अंबाबाई वाटतेस खरी, खरी अंबाबाई वाटते.
लय भारी रे.
गेला होता म्हणून गंगेवर.
गंगेवर गेलेलो पहिले चालतच, आता कुठ कोण गाडीने येतात, काय काय लोक आता जातात तिकडून गाडीने, पण आपण आता चालत. पालखी वगैरे येते गंगेवरती. शिमग्याचा दिवस आहे आणि ह्या टायमाला गंगा येते आणि आपापल्या सगळे जे आजूबाजूचे राजापूरचे आमचे गाव आहे ते सगळे पालखी घेऊन येतात गंगेवरती. रात्री दोन वाजता निघतात, सकाळी पहाटे येतात, गंगेवरचं दर्शन घेतात आणि परत पालखी घेऊन आपल्या गावी जातात. हा घाटी लागलेली आहे. बापरे, अजून किती चालायचे काय माहिती. हा मंदिर आहे छोटासा, मारुतीचं मंदिर आहे इथे. पाया पडूया आपण. गर्दी आहे वाटतं, गाड्या लागलेत. इकडचा प्रवेशद्वार आहे हे, ह्या साईडचं खूप जुनं आहे, पुरातन काळात आहे, पुरातन काळातलं आहे असं आमचा दादा म्हणतोय, तर आम्हाला पण माहिती आहे हे.
तरी असं उडत्या बातम्या लय.
या साईडला दोन चेंजिंग रूम आहेत, नवीन बांधले. गाडी लागली आणि इकडे सगळे दुकान आहेत, चप्पल वगैरे ठेवू शकता आणि गंगेवरती जाऊ शकतो. गँग उभी आहे गँग, आणि आमचा गब्बर आहे पहिलाच फ्रॅक्चर वाला गब्बर. मला गाडी घे. हा गाडी घे खेळायला, नाही तर मी येणार नाही.
काय नाही, खाली वर खालती गरम पाण्याचा कुंड आहे खाली.
रोड हो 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 ही राजापूरची गंगा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पावन झालेली भूमी आहे ही. आणि हे राजापूरमधलं तीर्थक्षेत्र आहे राजापूरची गंगा. आणि ह्याच वडाच्या झाडाच्या इथून उगम पावते. आणि इथे एकूण चौदा कुंड आहेत आणि पहिल्या कुंड आणि चौदाव्या कुंडातून पाणी आलं की समजतं की राजापूरची गंगा आली. आणि असं लेखी तब्बल तीन वर्षांनी एकदा गंगा येते. आणि हे खूप ऐतिहासिक आहे. हे स्टार्टिंग म्हणजे हे आहे मूळ गंगा.
नंतर धरून ना धरून धरून पाण्यात
ते सगळे लोक गंगा घेऊन जातात. पैसे असायचे हातच जरा पण चांगली आंघोळ घाला, एक नंबर. धर हे बघ, या दोघांना घाल आधी.
चला जा
जा सोहा सोहा काहीतरी मंत्र बिंत्र म्हणा.
ओम नमः शिवाय नारायण केशवाय नमः माधवाय नमः वासुदेवाय नमः. पोटात पाणी घ्या.
सोहा पुढे काहीतरी बोला. डोक्यावर घाला, डोक्यावर भिजला. हा एक नंबर.
आहे म्हणून लोकांना राहून दे.
लवकर लोक येते तेव्हा येते. गब्बर का हात ऊपर ही है, वैसा का वैसा.
एक तांब्या होता, एक
प्रत्येक कुंडातून दोन दोन तांबे आंघोळ करत पुढे पुढे जायचं असतं.
एकच नंबर.
आणि आम्ही पूर्णपणे एन्जॉयमेंट करत चाललोय.
मला पण द्या त्या कुंडातला पाणी द्या.
तुम्ही तांबा सगळ्या कुंडातला घ्यायचा, एक एक तांब्या. आला आला एक बॅग पकडून अण्णा फुल एन्जॉय करतायत. भटजीने पास करून आलेले भटजी. मला एक द्या तांब्या. अरे दोघांना घाल, सुनेला फक्त घालतोस.
हे पकड तांब्या घे.
हा चौदावा कुंड आहे इथे. इथे काका स्नान घालतात सगळ्यांना आणि त्याच्याच बाजूला गायच्या मुखातून गंगा वाहते आणि हे सगळेजण इथे गायच्या मुखातून बरेच लोकांचे फोटो असतात राजापूरच्या गंगेचे. आता सगळे लाईन मध्ये चाललोय आम्ही.
ही राजापूरच्या गंगेसाठी भेटीला आलेली पालखी आहे शिमग्यातून. वडाच्या मागच्या साईडला ऐतिहासिक मंदिर आहे महादेवाचं.
आमची आंघोळ झाली, आता आम्ही गाडी शोधतोय कुठे कुठे. इकडे ढोल ताशाचा आवाज येतोय जोर जोरात आणि इकडे प्रसादी वगैरे सगळे घ्यायचे अजून. आता गाडी कुठे पार्क केली ती शोधतोय आम्ही. दोन साईडला आहे, ह्या साईडला एक आणि त्या साईडला आहे. आणि भूक पण लागली जोरात, खाण्याचं पण बघतोय आम्ही. आणि आता वरच्या साईडला आलोय मी.
मिनिटं दादा, दादा आता उभा राहा, चल पाच मिनिटं. मगापासून बोलत होता ना, आता उभा राहा ना उन्हात पाच मिनिटं. शानपट्टी करतोय तिथे.
पन्नास रुपये.
पन्नास रुपये खायचा बाकी आहे आणि हे दहा हजार रुपये.
हे कितीला?
पेढे कसे आहेत?
पेढे पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला पेढे ते.
गावठी आहेत ते.
हे नको घेऊ, ठीक आहे ना चिक्की
चिक्की घेतली.
मग राहून दे.
एक घ्या.
पेढे ते घेतलेत थोडेसे. आणि एकदम खतरनाक आईस्क्रीम आहे, पंधरा रुपयाला आहे, सॉरी वीस रुपयाला, वीस रुपयाला एक नंबर आहे. काय काय घेतलंय? हे पैसे खाते बघा.
वरती काय घेणार आहे तुम्ही? कुल्फ्या घेतल्या,
वडापाव आहे.
वडापाव.
दाजीने पैसे दिलेत ना?
काय मी घेतो नाही, दाखवून खाणार आहे. सर्वांना घ्यायचं ना. तिकडे किती जण आहेत? तीन, चार जण आहेत तिकडे ना. पाच, अजून पाच घ्यायचे.
बघा दाजीने पैसे दिलेत ना, मला पन्नास रुपयाचा काय तर दे आणि तू पन्नास रुपये घे.
पाच, सहा, सात.
शंभर रुपये दिलेत दाजीने.
तेच घे. वडापाव तुम्ही खाणार, मी काय खाणार?
कांदा भजी, वडापाव तळतोय. आईस्क्रीम घेतलाय आणि माझ्याकडे पैसेच नाही उरलेत, सगळे पैसे संपलेत. डबल डबल आईस्क्रीम फालतू किती.
चल आता
दहा रुपयाचे होते, दहा रुपयाचा पण इथे आईस्क्रीम भेटला असता,
चप्पल आहे ना
दहा रुपयाचा पण आईस्क्रीम भेटला असता, तो पण घेता नाही आला. फालतूगिरी.
वरती पाहिजे.
आता आवाज आहे ना गुडगुड गुडगुड गुडगुड. हा पण तुम्ही शॉर्टकट यायचं ना. पार्टी करतोय.
वडापाव आणला सर्व.
इकडे व्हिडिओ कॉल पण आलाय पनूचा.
आणि आम्हाला कुठे आईस्क्रीम आहे?
कांदा भजी. पनू मग मजाच आहे.
मी आता एक एक
मी म्हणलं तू पण हरा की काय?
थांबायचं तर पळालीच मुंबईला, एक्झाम तर संपली होती.
हे पप्या.
अरे बुवाना म्हटलं तुम्ही इकडनं जा, मी इकडनं जातो.
या आम्ही पार्टी करतोय. आता आम्ही वडापाव खातोय आणि मग घरी निघणार आहे. हे आमचे भटजी मगाशी मंत्र बोलत होते आंघोळ करताना.